नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पार्थला मात्र संशय येतो की काव्याच्या हातावरच्या जखमा आणि इकडे जीवाला झालेला जखमा याचा काहीतरी आहे, संबंध आहे, पण काय आहे तो मात्र आता त्याच्या लक्षात येत नसतो. परंतु आता मुकुंद काका समोर दिसतात म्हणून आता मुकुंद काकांना तो प्रश्न विचारतो, मला असं वाटलं आणि म्हणजे मला नंदिनीने पण मगाशी सांगितलं की तू काव्याच्या आधी तिथे होता, मग तुमच्या दोघांमध्ये असं काय बोलणं झालं? आता मात्र इकडे मुकुंद घाबरतो, अरे तू कशाला एवढं टेन्शन घेतो आहे, अगदी सहजच झाला आहे अपघात. परंतु पार्थ हा त्याला प्रश्न विचारतो, तेवढ्यातच समोरनं मानिनी जाताना दिसते म्हणून लगेचच आता वहिनी आलो मी असं म्हणून मुकुंद तिथून पळ काढतो. परंतु आता पार्थ त्याला आवाज देत थांबवतो आणि मुकुंद काही थांबत नाही. दुसरीकडे आता काव्या खूप रडते आणि नंदिनीला असं वाटतं की तिच्या मनामध्ये गिल्ट आहे, कारण त्या मुलीबद्दल विचारलं तिने जीवाला, त्यामुळे हे सगळं झालं. परंतु आता काव्या म्हणते, ताई आता तूच सांग मी त्यांच्यासमोर कसं जाऊ, मला खरंच कळत नाहीये, मला हे गिल्टच आता सहनही होत नाही आणि सांगता पण येत नाही असं झालं आहे. असं म्हणून आता काव्या खूप रडते. नंदिनीचा गैरसमज होतो की तिच्या मनामध्ये हे गिल्ट आहे की आमच्या दोघांमध्ये जी काही खाजगी बाब होती ती मात्र तिने त्यांच्यासमोर उघड केली. परंतु काव्याला मात्र वेगळंच गिल्ट असतं. काव्या म्हणत होती की मी हे का थांबवलं नाही, मी हे थांबवू शकत होते, पण हे सगळं माझ्यामुळे झालं आहे आणि असं म्हणून ती स्वतःला दोष देते. दुसरीकडे नंदिनी मात्र तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते आणि नंदिनी पुढे म्हणते, हे बघ आईने आपल्याला काय सांगितलं होतं की शब्द हे बाणांसारखे असतात, एकदा मात्र ते सुटले ना तर माघारी फिरता येत नाही, त्यामुळे बोलताना चिडताना दहा वेळा विचार करायचा. हे ऐकून मात्र आता काव्याला तिची चूक लक्षात येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वसुंधरा घरामध्ये तमाशा करते रम्याच्या सांगण्यावरनं आणि म्हणू लागते की अगं काव्याची सुद्धा पहिली वटपौर्णिमा आहे ना, मग त्या मुलीला काय फक्त धागे तोडताच येतात का, धागा काय ती बांधू शकत नाही का? दुसरीकडे पार्थ मात्र तिची बाजू घेणार तर मानिनी त्याला शांत करते आणि बोलते, तू तिच्यासाठी एवढं करतो मग ती साधी पूजा पण करू शकत नाही का? इतक्यात आता काव्याच्या रूमचा दरवाजा उघडतो, काव्या बाहेर येते आणि तिच्या हातामध्ये पूजेचं ताट असतं, साडी वगैरे घालून ती तयार असते. तेवढ्यात मात्र आता ती म्हणते, काव्या आज वडाची पूजा करणार. हे बघून मात्र आता इकडे पार्थला खूपच आनंद होतो आणि घरच्यांनाही आश्चर्य वाटतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.